नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मसाला पावची रेसिपी. तुम्ही म्हणाल काल उपासाचं दाखवलं आणि आज या बाई मसाला पाव दाखवताय. काय होतं, लहान मुलांची पंचायत होते. आपण उपास करतो, पूजा करतो, आपण खातो, पण त्यांनी त्यांचं पोट भरत नाही. आणि आता हे परीक्षांचे, घाईचे, अभ्यासाचे दिवस असतात. हा मसाला पाव मोठ्या मुलांना करता आला तरी पण छान आहे. पंधरा मिनिटाची रेसिपी आहे, खूप जास्त काही लागत नाही. आपण स्वयंपाकघरात जाऊ आणि पाहूया थोडंसं वेगळं. मसाला पावसाठी हे पाव आहेत ना, हे मी उभे असे कापून घेतलेले आहेत. आता मी काय करते, या पावाला मी आधी तूप लावणार आहे. मी अजिबात या पावांना याच्यावर नाही भाजणार आहे, बटरवर. हे बघा, हे तूप मी याच्यावर लावून घेते पावावर. हे आधी आपण आतून असे पाव छान याच्यावर फिक्स करूया. आणि आता याच्या खाली गॅस लावते मी. आणि ही शेव. आता याच्यासाठी जे मी साहित्य घेतलं आहे मसाला पावासाठी हे दाखवते. कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, कश्मीरी लाल मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची, चीज आणि लसूण आणि आल्याची पावडर आहे. सुकी मी करून घेत असते, माझ्याकडे आहे. आणि हे आपलं शेव. आणि मी पाव भाजण्यासाठी मी बटर घेत, पाव नंतर गरम करण्यासाठी मी बटर केलं आहे. ही आपल्याला जे मसाला पावचा मसाला करून घ्यायचा आहे त्याच्यासाठी आपण बटर वापरणार आहोत. हे थोडंसं छान भाजल्या जाऊ देत. आणि मला तोपर्यंत वरून पण लावून घेते. खालून काही खूप चांगले भाजले नाही गेलेत अजून, पण आपण भाजूया, जरा मोठं करूया. हे पाव भाजून झाले की मग तुम्हाला दाखवते मी. आता हे पाव माझे भाजून झालेले आहेत आणि बटर मी गंजात टाकलं आहे. आता या बटरमध्ये आपण कांदा घालूया आणि कांद्याला छानपैकी थोडंसं आपण जरा परतून घेऊया. मंद गॅसवरच करायचं आहे हे, पण थोडंसं जरा काय होतं, यात मी तेल नाही टाकलं, थोडंसं तेल टाकते.
आता तेल टाकलं की तो जळायचा वास त्याचा येत नाही. तेलावर मस्त हा आपल्याला छानपैकी ट्रान्सलुसंट करून घ्यायचा आहे कांदा. आणि जवळपास होत आला, कांदा होत आला ना की मग त्यामध्ये आपण ही सिमला मिरची बारीक कापलेली घालणार आहोत अर्धी. आणि सिमला मिरची घातली म्हणून ही थोडीशी हिरवी मिरची पण. आता हे सगळं छान असं होऊन देत जरा, सिमला मिरची पण थोडीशी जरा होऊ देत. यामध्ये आता आपण अर्धा कान टोमॅटो घालूया, कारण हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकावं लागेल. खूप छान याचा सुगंध सुटला, कारण आपण बटरमध्ये केली ना भाजी, त्यामुळे. बघा हे मीठ मी आता भाजीच्या हिशोबानेच टाकणार आहे. आणि मीठ घालून घेतलं आहे, हे साधं मीठ घातलं आहे मी. तर ते थोडंसं चटकदार लागण्यासाठी आपण थोडंसं त्यामध्ये या पावभाजी मसाला पण घालणार आहोत आणि थोडंसं आपण काळं मीठ पण घालणार आहोत, म्हणजे त्यांनी तो खूप छान असा हा मसाला तयार होतो. काय होतं, प्रत्येकाची आपली आपली पद्धत असते. तुम्हाला आवडत असेल म्हणजे काळं मीठ घालून तर कोणती गोष्ट चांगलीच लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नसेल आवडत तर स्किप करा, काही हरकत नाही. पण काळ्या मिठाने याला एक विशिष्ट चव येते. आता याच्यामध्ये आपण पावभाजी मसाला घालणार आहोत. हा मी दोन चमचे पावभाजी मसाला यात घातलाय आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर. मस्त याचा खूप छान सुगंध सुटला आहे. थोडीशी कोथिंबीर मी यात घालते.
खूपच सुंदर याचा सुगंध सुटला आहे. आणि काय झालं, कांदा टोमॅटो बारीक चिरल्यामुळे ते छान असे एकत्र येतात. आता यामध्ये थोडंसं मी लाल तिखट टाकते, काश्मीरी रेड चिली पावडर. आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि हा लसूण आणि आल्याची ही पेस्ट म्हणजे माझ्याकडे सुकवलेलं आहे, त्याच्यामुळे मी तेच टाकते. आणि आता हे माझं सगळं टाकून झालेलं आहे, मी हे बाजूला ठेवते ताट. याला आता छान हलवून घेऊया. आपण पाव आधी मुद्दाम कडक भाजून घेतलाय हे लक्षात घ्या, कारण नंतर मग या तव्यावर आपण पाव टाकू तर तो सगळा खालून हे जळतो मग कधी कधी, किंवा नीट भाजला जात नाही. पाव आधी भाजून घ्यायचा. हे बघा आता हे सगळं छान असं बस झाले. माझी ही मसाला भाजी पण झाली. आता आपण याचं प्लेटिंग करूया. भाजी शिजून तयार आहे. मी गॅस बंद केला आहे भाजी खालचा. आपला पाव आधीच आपण भाजलेला आहे. आता याच्यावर आपण मस्त ही भाजी घालूया पावावर. बरं, ही भाजी समजा उरली तर दुसऱ्या दिवशी बटाट्याची भाजी केली किंवा वांग्याची भाजी केली, कोणतीही भाजी करा, त्याच्यामध्ये हा मसाला घालायला होतोच, काही हा मसाला वाया जातच नाही. आता हा पाव आपण भरला आहे, हा आपण आता मोडून घेऊया. छान दाबून यात हा मसाला भरला गेला. थोडा मसाला इकडे भरते, इथे राहिलाय थोडा. बघा हा मसाला पाव मस्त मसाला भरलेला. आता काय करायचं, अजून हा जो थोडासा मसाला उरलेला आहे हा या पावावर घालायचा. खूप गरम आहे ना, त्यामुळे मला करता येत नाही आहे पटपट.
तर आपण आता या पावावर हा मसाला घातला आहे. आता या पावाला आपल्याला सजवायचं आहे, तर मी आता याच्यावर ही हा हे घालते चीज. चीज घातले, थोडीशी कोथिंबीर, एक एक पान कोथिंबीरीचं आणि वर थोडी शेव. तुम्ही पाहू शकता आपला बढिया मसाला पाव रेडी. मसाला पाव ही रेसिपी मुलांसाठी मी आज तुम्हाला सांगितली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. अक्षरशः तुमच्या घरात जर सतरा, अठरा, तेरा, चौदा, पंधरा वयाची मुलं असतील तर त्यांना ही रेसिपी जरूर शिकवा. आपल्या उपवासाच्या दिवशी ही पोटभरीची रेसिपी खूप कामी येते. तुम्ही माझी ही रेसिपी शांतपणे पाहिली म्हणून तुमचे अगदी मनापासून आभार. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा.